नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सरोदे, कृषी पर्यवेक्षक, चंदनखेडा, GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपण शेतीचे उत्पादन घेत असताना रासायनिक खतांचा मोठ्या प्रमाणावर वापर करतो आणि त्यामुळे आपल्या जमिनीचं सुपीकता कमी होत आहे, जमिनीचा पोत बिघडत आहे. त्याबरोबरच आपल्या भूगर्भातील पाण्याची मोठ्या प्रमाणावर रासायनिक घटकांमुळे त्या ठिकाणी प्रदूषण होताना दिसून येत आहे. आपण सेंद्रिय शेती करत असताना त्या ठिकाणी वेगवेगळ्या घटकांचा वापर करतो. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा घटक आहे तो ह्युमस किंवा ह्युमिक ॲसिड. हे नाव आपण सर्वसाधारणपणे ऐकत राहतो. नेमकं ह्युमस म्हणजे काय, ह्युमिक ॲसिड म्हणजे काय, त्याचा वापर का करायचा आणि त्याचे गुणधर्म काय, या वेगवेगळ्या गोष्टींचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. का वापरायचे आपल्या जमिनीमध्ये ह्युमिक ॲसिड किंवा ह्युमस? सेंद्रिय शेतीचे महत्त्व सर्वांना समजत आहे आणि बऱ्याच लोकांचा कल आता सेंद्रिय शेतीकडे वळताना दिसत आहे. परंतु ही सेंद्रिय शेती करत असताना ती कार्यक्षम पद्धतीने करणे खूप आवश्यक आहे. ती कार्यक्षम पद्धतीने केली तर त्या ठिकाणी आपल्याला फायदेशीर करता येईल. जर आपण कार्यक्षम पद्धतीने जर नाही केली तर त्या ठिकाणी आपल्याला येणारे उत्पादन हे जेवढे पाहिजे तेवढे येणार नाही आणि त्या ठिकाणी आपल्याला फायदा होणार नाही. म्हणून सेंद्रिय शेती करत असताना ती त्यासाठी लागणारे जे काही घटक आहेत त्याच्यामध्ये माती असेल, पाणी असेल, हवा या घटकांचा तर प्रभावीपणे वापर करणे आवश्यकच आहे. त्याबरोबरच या घटकांचा पुरेपूर वापर करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करणे आवश्यक आहे. त्यामध्ये ह्युमस किंवा ह्युमिक ॲसिडचा वापर करणे खूप महत्त्वाचे आहे. आणि सेंद्रिय शेतीमध्ये ह्युमिक ॲसिडला किंवा ह्युमसला एक महत्त्वाचे स्थान आहे. ह्युमस किंवा ह्युमिक ॲसिड म्हणजे नेमकं काय? ह्युमस म्हणजे आपल्या शेतामध्ये उपलब्ध असणारे वेगवेगळे सेंद्रिय घटक, त्याच्यामध्ये पालापाचोळा आला, पिकांचे अवशेष आले, जनावरांची विष्ठा आली, या वेगवेगळ्या सेंद्रिय घटकांच्या किंवा सेंद्रिय पदार्थांच्या विघटनामधून तयार झालेला घटक किंवा पदार्थ म्हणजे तो ह्युमस होय. तो सर्वसाधारणपणे शिजवलेली चहा पावडर जशी वाळल्यानंतर दिसते त्या पद्धतीने हा ह्युमस काळ्या रंगाचा चहा पावडरसारखा दिसतो. सेंद्रिय पदार्थाचे मिश्रण एकत्र करून हा ह्युमस तयार झालेला असतो. त्यामध्ये वेगवेगळ्या सेंद्रिय पदार्थांचा समावेश असतो. त्यामुळे पिकाच्या सर्वांगीण वाढीसाठी आवश्यक असणारे सर्व अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणावर त्यामध्ये उपलब्ध असतात. त्याबरोबरच पिकांच्या अन्नद्रव्याबरोबरच वेगवेगळ्या त्याच्या गुणधर्मामुळे तो आपल्या शेतीसाठी फायदेशीर ठरतो. ह्युमिक ॲसिडचे जे काही वेगवेगळे गुणधर्म आहेत ते गुणधर्म आपण पाहू.
ह्युमिक ॲसिड हे खत नसून ते एक अतिशय चांगल्या पद्धतीचे आपल्या जमिनीचे भौतिक, रासायनिक, जैविक हे गुणधर्म सुधारणारे एक चांगल्या पद्धतीचे भूसुधारक म्हणूनही काम करते. ह्युमसमध्ये किंवा ह्युमिक ॲसिडमध्ये तर पिकाला लागणारे अन्नद्रव्य तर असतातच, त्याबरोबरच जमिनीची जी काही जडणघडण आहे ती जडणघडण चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या ह्युमसचा त्या ठिकाणी आपल्याला फायदा होतो. ह्युमिक ॲसिडमध्ये कार्बनचे प्रमाण हे अधिक असते आणि त्या ठिकाणी हायड्रोजनचे प्रमाण अल्प प्रमाणात असते. त्यामुळे त्या ठिकाणी त्याचा आपल्या जमिनीच्या सामूसाठी असेल किंवा जमिनीच्या सुपीकतेसाठी त्याचा एक चांगल्या पद्धतीने फायदा होतो. ह्युमिक ॲसिडमध्ये किंवा ह्युमसमध्ये चार टक्क्यापर्यंत नत्र असते आणि सर्वसाधारणपणे हे ह्युमिक ॲसिड पावडर स्वरूपामध्ये, दाणेदार स्वरूपामध्ये किंवा द्रवरूपामध्येही आपल्याला उपलब्ध होते. ह्युमिक ॲसिडचा किंवा ह्युमसचा आपण आपल्या शेतीमध्ये जर वापर केला तर आपणाला सर्वसाधारणपणे कोणते फायदे होतात हे आपणाला माहिती असणे आवश्यक आहे. ह्युमिक ॲसिडच्या वापरामुळे किंवा ह्युमसच्या वापरामुळे मातीची रचना सुधारते आणि त्या ठिकाणी पिकांसाठी आवश्यक असणारे जे काही अन्नद्रव्य आहे ती शोषण करण्याची क्षमता त्या ठिकाणी आपल्या जमिनीची सुधारल्याचे दिसून येते. जमिनीचा सामू स्थिर ठेवण्यासाठी त्या ठिकाणी या ह्युमिक ॲसिडचा किंवा ह्युमसचा फायदा होतो. त्याबरोबरच जे काही पिकाला आवश्यक अन्नद्रव्य आहे त्यामध्ये नत्र असेल, स्फुरद असेल, पालाश असेल, हे अन्नद्रव्ये स्थिर करण्यासाठी किंवा त्यांचे विघटन करण्यासाठी जे काही जीवाणू आवश्यक असतात त्या जीवाणूंची संख्या आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढवण्याचे काम हे ह्युमस करते आणि त्या ठिकाणी त्यामुळे आपल्या पिकांची वाढ ही सशक्त आणि टवटवीत झाल्याचे दिसून येते. ह्युमिक ॲसिडचा वापर केल्यामुळे आपल्या पिकांवर जे काही हानिकारक बुरशी आहेत त्या बुरशींची वाढ त्या ठिकाणी रोखली जाते आणि मातीमधून जे काही बुरशीजन्य रोग उद्भवतात त्या रोगांपासून आपल्या पिकाचे चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी संरक्षण झाल्याचे दिसून येते किंवा संरक्षण होते. जमीन हलकी होते आणि त्या ठिकाणी जमिनीमध्ये हवा खेळती राहते, मुळांची वाढ चांगली होते. त्याबरोबरच त्याच्या वापरामुळे जे काही पिकाला आवश्यक असणारे अन्नद्रव्य आहे ते मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी उपलब्ध. ह्युमिक ॲसिडची जर आपण बियाण्याला बीज प्रक्रिया केली तर त्या ठिकाणी त्या बियाण्याची उगवण शक्ती चांगली सुधारून त्या ठिकाणी उगवण क्षमता चांगली होते आणि आपल्याला जे काही आवश्यक रोपांची संख्या आहे ती योग्य प्रमाणात राहून त्या ठिकाणी आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते. ह्युमिक ॲसिडच्या वापरामुळे जीवाणूंना कार्बन मोठ्या प्रमाणावर पुरविला जातो आणि त्यामुळे आपल्या जमिनीतील जीवाणूंची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढते. त्याबरोबरच सोडियम आणि इतर जे काही विषारी रसायनं आहेत त्यापासून आपल्या मातीवर होणारे दुष्परिणाम थांबविण्यासाठी या ह्युमिक ॲसिडचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. युरिया तसेच इतर रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमीन नापीक होण्यापासून त्या ठिकाणी आपली जमीन वाचवू शकतो. त्याबरोबरच जे काय आपण रासायनिक खतं वापरतो त्यांची कार्यक्षमता तीस टक्क्यापर्यंत वाढते आणि त्यामुळे आपणाला त्या ठिकाणी जो काही रासायनिक खतावरचा खर्च आहे तो कमी होऊन त्या ठिकाणी आपल्या उत्पादनामध्ये वाढ होण्यास मदत होते. आणि सर्वात महत्त्वाचे फायदा म्हणजे ह्युमिक ॲसिडमुळे आपल्या पिकांच्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ झपाट्याने होते आणि त्या ठिकाणी आपल्या पिकांचे उत्पादन वाढण्यास त्या ठिकाणी मदत होते. आणि ह्युमिक ॲसिड हे किंवा ह्युमस हे पूर्णपणे सेंद्रिय असल्यामुळे त्याचा वापर किंवा जास्त अतिवापर जरी झाला तरी त्या ठिकाणी आपल्या पिकांवर असेल किंवा जमिनीवर असेल कोणत्याही प्रकारचे दुष्परिणाम दिसून येत नाहीत. अशा पद्धतीने ह्युमिक ॲसिड किंवा ह्युमसचे आपल्या जमिनीसाठी, आपल्या पिकांसाठी आणि सेंद्रिय शेतीसाठी विशेष करून त्याचे खूप महत्त्व आहे आणि त्याचा वापर आपण जर योग्य पद्धतीने केला तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल. त्याबरोबरच आपल्या पर्यावरणाचा संवर्धन करण्यासाठी त्याच्यामध्ये माती असेल, पाणी असेल यांचे प्रदूषण कमी करून चांगल्या पद्धतीने आपण उत्पादन घेऊ शकतो. धन्यवाद.